नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली चौदा मार्च भागामध्ये पुन्हा एकदा ताराच्या गाण्याचा कार्यक्रम होणार असतो आणि भैरवी पुन्हा सावलीवर हक्क गाजवते. एवढंच नाही, मी जगन्नाथचे कसे हाल करील ती ताराला बोलून दाखवत असते. इकडे मात्र सारंग सावलीच्या प्रेमामध्ये हळूहळू डुबत चाललेला असतो आणि त्याला अडवण्यासाठी देवाला पैशाची ऑफर असते, पण देवाला मात्र जगन्नाथकडून सगळं गुपित कळलेलं असतं. आता सावलीचा संसार वाचवण्यासाठी तो राजकुमार तिलोत्तमा आणि ऐश्वर्यापुढे एक अट ठेवतो. पण तिलोत्तमा म्हणते, तुला काम करायचं की नाही तेवढंच बोल. देवा म्हणतो, हा देवा पैशासाठी काही करायला तयार आहे, अस्मिलाच काय तिचं सगळं खानदान शोधून आणेल. हे बोलत असताना सावली आतमध्ये येते. आता राजकुमार त्याचा फायदा घेतो आणि देवाला अडकवण्यासाठी त्याला म्हणतो, तू पैशासाठी काही पण करशील, कारण देवाला अस्मिला शोधायचंच नसतं आणि तिघांनी कुणालाही सांगू नये यासाठी देवाचे प्रयत्न चालू असतात. त्यामुळे तो हात करत म्हणतो, पैशासाठी काही पण. तेवढ्यात त्याचं लक्ष जातं, सावली त्याच्या मागे उभी असते. आता देवाच्या पायाखालची जमीनच सरकते. पण तिलोत्तमा, राजकुमार, ऐश्वर्या हसायला लागतात. आता सावली काही बोलत नाही आणि आत जायला लागते. देवा म्हणतो, सिस्टर. पण सावली मात्र त्याचं काही ऐकून घेत नाही. देवा राजकुमार, तिलोत्तमा आणि ऐश्वर्याकडे बघतो. ते स्माईल करत असतात. तिलोत्तमा डोळेवर करत म्हणते, आम्ही कुणालाही अडकू शकतो. घोरपडे म्हणतो, चला साहेब. दोघं बाहेर येतात. देवा म्हणतो, घोरपडे घोळ झाला, हे लोक दिसतात तेवढे साधे नाही आहेत. आता सिस्टरला काय सांगावं. अमृता सारंगकडे जाते आणि म्हणते, एक बोलायचं होतं. सारंग म्हणतो, वहिनी बोल ना, तुला कधीपासून परवानगी लागायला लागली? अमृता म्हणते, नाही म्हणजे तुला आवडेल नाही आवडेल. सारंग म्हणतो, अगं बोल. ती म्हणते, आपल्या घरी नवग्रहाची पूजा करायची होती. सारंग म्हणतो, कशासाठी? ती म्हणते, तुझ्यासाठी. तुझं सगळं सुरळीत होण्यासाठी मी नवस बोलले होते आणि आता मला जाणवतं तू सावलीशी खूप छान वागतो, तिला समजून घेतो, म्हणून मला पूजा ठेवायची होती. सारंग म्हणतो, काहीच हरकत नाही, ठेव पूजा. अमृता म्हणते, खरंच सारंग? तो स्माईल करत म्हणतो, हो वहिनी. आता अमृता पूजेबद्दल घरात सगळ्यांना सांगते. सावली आणि सखदेव घरात येतात, पण ऐश्वर्याचा मात्र त्यांच्यावर चांगला डूग असतो, कारण तिला माहीत असतं की सारंगबरोबर सावली नक्की पूजेला बसणार. तेवढ्यात अमृता म्हणते, सावली बरं झालं तुला पूजेला बसायचे. पण ऐश्वर्याचा मात्र खूप जळफळाट होतो. सावली आणि सखदेवला म्हणते, तुम्ही घराच्या बाहेर थांबायचं, पूजा होईपर्यंत घराकडं बघायचं पण नाही. बघतोस काय, चल ए चल निघ.
सावली आणि सगदेव बाहेर निघून जातात. पूजेची तयारी होते. चंद्रकांत म्हणतो, माननीय गुरुजी, ही पूजा आपण सारंगसाठी ठेवली, पण मला असं वाटतं सारंगनी ही पूजा सपत्नी करावी. आता ऐश्वर्या तिलोत्तमाकडे बघायला लागते. तेवढ्यात सारंग म्हणतो, पण सावली आहे कुठे? तिला बोलवलं नाही का? आता मात्र ऐश्वर्याला खूप राग येतो, तर तिलोत्तमाचा चेहरा पडतो. तेवढ्यात पूजेसाठी भैरवी आणि तारा पण येतात. तिलोत्तमा म्हणते, मला असं वाटतं पूजेला फक्त सारंगने एकट्याने बसावं. सारंग म्हणतो, सावली घरात आल्यापासनं आपण तिचा फक्त अपमान अपमानच केला आहे. तिचा मोबदला आपण नाही चुकू शकत, पण हा अधिकार तिला आपण नक्कीच देऊ शकतो. आता अमृता जाते, सावलीला छान तयार करते आणि घेऊन येते. आता मात्र तिलोत्तमा राजकुमार ऐश्वर्याचा चांगलाच माज उतरतो आणि भैरवीचा खूप जळफळाट होतो. सावली जाते. सारंग म्हणतो, सावली बस. तिला आता अमृता सारंग शेजारी बसवते. दोघांची पूजा चालू होते. गुरुजी सांगतात, तुम्ही यांच्या हाताला हात लावा. सावली घाबरते आणि सारंगकडे बघायला लागते. सारंग स्माईल करतो आणि खुणवतो, लाव हाताला हात. हे सगळं चालू असताना तारा आणि सोम गायब होतात. सावली लपून बघते तर सोमच्या मिठीत तारा असते. असे सवन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.